आणि अब्दुल सत्तार हा हिंदू लोकांना त्रास देणार आहे, व्यापारी लोकांना त्रास देणार आहे, त्याला मुकाबला करण्यासाठी आणि कारण काहीच नाही आहे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मी महाविकास आघाडीकडून निवडणूक लढत होतो. अवघ्या 1000 ते 1200 मतांना माझा पराभव झाला. आणि अब्दुल सत्तार नावाचा माणूस तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अब्दुल सत्तारनी दुबार नावं, बोगस नावं, जवळपास 25,000 नावं हे मतदारसंघात घुसवले, बोगस मतदान करून ते निवडून आलेले.
हं. हं.
खरं म्हणलं तर माझाच विजय तिथं झालेला आहे.
हं.
सर्व पक्षांनी मला पाठिंबा दिला होता.
हं.
आणि आत्ता मतदारसंघात काम करायचे, जनतेचे काम करायचे, सामान्याचे काम करायचे, मी पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे.
हं.
त्यामुळं आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. मला कोणाबद्दल त्यांच्याबद्दलही काही रोष नाही आहे. त्यांनी मला मनाचा मोठेपणा दाखवून उमेदवारी दिली होती, सर्वांनी मदत केली, परंतु आज इच्छा झाली की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा, जनतेचे कामं, सामान्याचे कामं झाले पाहिजे, त्याच्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये. आणि अब्दुल सत्तार हा हिंदू लोकांना त्रास देणार आहे, व्यापारी लोकांना त्रास देणार आहे, त्याला मुकाबला करण्यासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला.
असं आहे की मुकाबला कसा करणार तुम्ही? कारण तर तो तुमच्याच महायुतीत झाले ना, आता तुम्ही महायुतीचे घटक झाले.
महायुतीत जरी असले तरी अब्दुल सत्तारचा नामचं सर्व जग जाहीर आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
हं.
तुम्हाला काही आता नवीन नाही आहे. अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर आणि सिल्लोडची भारतीय जनता पार्टी आपलं सर्व जग जाहीर आहे. त्याच्यामुळं मुकाबला करणारच आम्ही शेवटपर्यंत त्यांचा. जो जर लोकांना त्रास देत असेल, आता तुम्हाला सांगतो, अब्दुल सत्तारने सिल्लोड नगरपालिका त्यांच्या ताब्यात तर नाहीच आहे, आता प्रशासक लागलेले आहे सिल्लोड नगरपालिकेमध्ये.
हं. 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 हं.
परंतु अब्दुल सत्तारनी ज्या हिंदू वार्डामध्ये हिंदू लोकांनी मला मतदान केलं त्या वार्डामध्ये 40 मिनटं पाणीपुरवठा चालू होता, आज तो 15 मिनटावर आला.
हं. हं.
तिथं साफसफाईचे कामं होत नाही. आज परिस्थिती अशी, चल लढा सुरू राहणार 100%.
तुमचा लढा सुरू राहणार त्यांच्या विरोधात. असं आहे की उद्धव ठाकरे यांनी सगळं सोडून तुमच्यासाठी भाजपाला भावनिक साथ घातली होती की तुम्ही आमच्यासोबत राहा, मात्र त्याच उद्धव ठाकरेंना तुम्ही सोडले.
हे सोडलं आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मी पहिल्यांदाच सांगलं तुम्हाला की कोणातून रुसून त्यांच्यावर नाराज होऊन कोणावर आरोप करून मी भारतीय जनता पार्टी प्रवेश नाही करू लागलो. जनतेच्या कामासाठी मला भारतीय जनता पार्टीमध्ये करणं आवश्यक होतं, म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये आलेलो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.